आषाढी वारीमध्ये अर्बन नक्षलांचा शिरकाव झाल्याचा आरोप आमदार मनीषा कायंदे यांनी केला... वारीत संविधान दिंडी, पर्यावरण वारीच्या नावाखाली लोक पथनाट्य करतात, भाषणं देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करत असल्याचं देखील कायंदे यांनी म्हटलंय... हा गंभीर प्रकार असून वेळीच यांना रोखण्यात यावं अशी मागणी देखील कायंदे यांनी केली आहे... तर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी दिलंय...
या वैष्णवांच्या मेळाव्यात अनेक दिवसांपासून देवाला न मानणारे नास्तिक संघटना यांचा शिरकाव झालेला आहे आणि अतिशय गंभीर बाब आहे... म्हणजे वेगवेगळ्या नावाखाली हे अर्बन नक्षलाईट, जशी संविधान दिंडी, पर्यावरण वारी या नावाखाली किंवा लोकायत या नावाखाली हे लोकांचा ठिकठिकाणी वारीमध्ये जाऊन काहीतरी पथनाट्य करतात किंवा काहीतरी भाषणं देतात आणि लोकांचा बुद्धिभेद करण्याचा हे प्रयत्न करतात...
सन्मान्य सदस्य मनीषाताई कायंदे यांनी वारीच्या संदर्भात आणि नक्षलवाद्यांच्या संबंधित अतिशय गंभीर बाब या ठिकाणी उपस्थित केली आहे... शासनाने याची गंभीर दखल घेतली आहे आणि संबंधित विभाग, गृह विभागाला याच्या योग्य त्या सूचना दिल्या जातील आणि असे लोक जे आहेत समाजाला घातक, त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात येईल...
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट... प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.